जिल्हा, राज्य आणि देशभर उभा केलंय, ते अशा कुठल्या संघटनेनं उभा केलेलं नाही. एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन जे काम सुरू झालेलं आहे ते असं कुठल्याच संघटनेनं आतापर्यंत सुरू केलं नव्हतं. तर ते आता सुरू झाले. आता राज्याचं कार्यालय आपलं देशाचं म्हणलं तरी चालतं, बार्शीला आपण उघडलेलं आहे, तिथून सगळ्या देशभरातला कारभार आमच्या संघटनेचा चालतोय बार्शी. तर आता बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्तानं आपण सगळे एकत्र झालेलो आहोत. त्यांनी जी काय वसा आपल्याला दिलेला आहे बाळशास्त्री जांभेकरांनी, माणसांचा केंद्रबिंदू मानून बातमीदारी झाली पाहिजे, तर त्या अनुषंगानं आपण सातत्यानं प्रयत्न करत आहोत. हीच यावेळी मी आपल्याला आश्वासन देतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. धन्यवाद.
जांभेकर यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून दरवर्षी पत्रकार दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने आपण voiceofmedia या जागतिक संघटनेच्या वतीने पत्रकार दिन साजरा करत आहोत आज. आणि आजच्या या कार्यक्रमात प्रथमतः आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात यावे अशी असं मी मान्यवरांना सांगतो आणि मान्यवरांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करावे.
थांबा थांबा पहिले मोबाईल चांगला आहे का?
बरं.
सगळे उभं राहा, नाही फोटो घ्यायला.
आणि आपण का सन्मान करतो ते पण
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आप्पांचा सन्मान का करतो, अध्यक्षांनी आपल्याला सांगितलं. तर आप्पांचं जे व्यक्तिमत्व आहे हे खरं तर धाराशिवमधले वेगवेगळे प्रश्न असतील आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न जर बघायला गेलं तर आताचा ज्वलंत प्रश्न आहे की आता आपल्या
बायपास बायपास
हे बायपासचा हायवे जो आहे किंवा आपण इंग्लिश स्कूल जे आहे तिथलं पोद्दार इंग्लिश स्कूल जे आहे तर तिथला जो रोड आहे तिथं एका शालेय विद्यार्थ्याचा अपघात होऊन मृत्यू झाला होता. तर तो रस्ता करण्यासाठी सुद्धा आप्पांचं खूप मोठं योगदान आहे. आणि अशाच पद्धतीने आप्पा गेले कित्येक वर्ष झाले वेगवेगळे आंदोलन असतील, वेगवेगळे सामाजिक कार्य असतील, या कार्याच्या कार्यातून त्यांनी आपली एक वेगळी ओळख धाराशिवमध्ये निर्माण केलेली आहे. आणि त्यांनी नगरसेवक असताना सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. तर त्याच निमित्तानं आणि त्यांच्या सर्व कार्याची दखल घेऊन व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
या काढलेत सगळ्यांनी.
तर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो.
घ्या सोनल साहेब
मते सर आणि येऊन दोघं सत्कार करतील.
पांडुरंगजी मते आणि आपले महा महानगराध्यक्ष
मल्लिकार्जुन सोनवणे.
मल्लिकार्जुन सोनवणे सोनवणेजी यांना विनंती करतो की त्यांनी सोमनाथ सोमनाथ आप्पा गुरव यांचा सत्कार करावा, सन्मान करावा आणि त्यांना पुरस्कृत करावा.
समोर
जोर भी जरा आओ
समोर बघा. ठीक.
खरं तर बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी पहिलं मराठीतलं वृत्तपत्र सुरू केलं, दर्पण. आणि दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आज
जन्म.
जन्मदिवस आहे. तर त्या निमित्तानं आज आपण या कार्यक्रमाला जमलो आहोत. आणि मी या कार्यक्रमाची प्रस्तावना जी आहे ती आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष ओंकारजी बनसोडे यांना करण्याची विनंती करतो.
आदरणीय विचारमंच, गेल्या चार वर्षापासून आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. आता गेल्या चार वर्षामध्ये आम्ही पत्रकारांसाठी आरोग्याच्या अनुषंगाने फार मोठं काम केलंय, विम्याच्या अनुषंगाने आम्ही काम केलंय. आता यापुढे आम्ही जगातल्या त्रेचाळीस देशामध्ये आमची संघटना पोहोचलेली आहे. परवाच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष म्हणता येईल त्यांना, की ते अमेरिकेमधल्या डोलास या ठिकाणी जाऊन जगातल्या सगळ्या पत्रकारांचं एक संघटन त्यांनी तिथं उभा करून तिथे एक तिथे एक मेळावा घेतला. त्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की जगातल्या पत्रकारांनी एक व्हायला पाहिजे आणि आपल्या आपले जे प्रश्न आहेत जागतिक लेवलचे ते सॉल्व्ह केले पाहिजे. आत्ता ज्या अडचणी पत्रकारांना सगळ्यात महत्त्वाच्या वाटतात त्या मुलांच्या एज्युकेशनच्या आहेत, त्यांच्या पत्रकारांच्या, त्यांच्या आरोग्याच्या आहेत, त्यांच्या उपजीविकेच्या आहेत. अशा ह्या सगळ्या विविध गोष्टीवर आपण जागतिक स्तरावर काय करता येईल का त्या अनुषंगाने आता आम्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत आहोत. आत्ता जिल्हा स्तरावर सुद्धा आम्ही वेगवेगळे उपक्रम आरोग्याच्या अनुषंगाने, एज्युकेशनच्या अनुषंगाने मुलांच्या सातत्याने आम्ही राबवत असतो. तुमच्यासारख्या सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत आहेत. नवीन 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 लोक आत्ता आमच्याबरोबर जोडत आहेत. आता ए आय सारख्या टेक्नॉलॉजी आलेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची, तर त्या अनुषंगाने सुद्धा आमचं डिजिटलचे जे विंग आहे आमची, तर त्या विंगच्या माध्यमातून आम्ही की आर्टिफिशियल काय आहे आणि त्याचा आत्ता पत्रकारितेमध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व वाढलं आहे, तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही ट्रेनिंग घेतोय. त्याचं ट्रेनिंग पण आता हळूहळू सुरू होत आहेत. काही गोष्टी डिजिटलच्या माध्यमातून, डिजिटल विंगच्या माध्यमातून आम्ही की आता जग कुठल्या दिशेनं चाललंय, बातमीदारी कुठल्या दिशेनं चालली. आता बातमीदारी पुन्हा नव्यानं माणसाला केंद्रबिंदू मानून बातमीदारी आता सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचं श्रेय खरं तर आता जे काय मोबाईलमधली जी काय क्रांती झालेली आहे तर त्याला द्यायला लागेल. तर त्या अनुषंगानं आपले पत्रकार पण मॉडिफाय झाले पाहिजे किंवा मॉडर्न झाले पाहिजे, त्यांच्यात सुधारणा झाल्या पाहिजेत, आधुनिक तंत्रज्ञान त्यांनी स्वीकारलं पाहिजे म्हणून सुद्धा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. आता यापुढे सुद्धा जे जे काय संघटनेच्या माध्यमातून करता येईल ते आम्ही पत्रकारांसाठी ते करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करू. दरवर्षी आम्ही विम्याचा आपण कार्यक्रम मोठा घेत असतो, त्यात अनेक पुढाऱ्यांनी वगैरे नेत्यांनी, आमदार महोदयांनी आम्हाला सहकार्य केलं. त्या ठिकाणी या निमित्ताने त्यांचे धन्यवाद या वेळी मी मानतो. दुसरी गोष्ट आता सांगताना आनंद होतोय की आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून.
आणि आपण काही आपल्या आपल्या माध्यमातून काही सूचना पण कराव्या.
आज आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व मराठी पत्रकार दिन. प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो. आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला मला व्हॉइस ऑफ मीडियानं मला बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व परिवाराचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि मला या ठिकाणी त्यांनी माझा सत्कार केला, परंतु माझा सत्कार करण्यापेक्षा या सर्व्हिस रोडचा जो विषय होता तो मागील सात वर्षापासून प्रलंबित होता. वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन झाले. आम्ही मागच्या सात वर्षापूर्वी रास्ता रोको केला होता, आत्मदहनाचा इशारा दिला होता. लोक खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार कैलासदादा पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हा सर्व्हिस रोड व्हावा, अंडरपास व्हावा, या ठिकाणी पथदिवे बसवावे, कारण अपघाताचं प्रमाण भरपूर होत होतं. अनेक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, जायबंदी झाले. पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अर्णव सोनवणे या विद्यार्थ्याचं डिसेंबर महिन्यामध्ये अपघातामध्ये निधन झालं. परंतु एन एच आय कंपनी असेल, I R B यांना काय घेणं देणं घेणं नव्हतं, त्यांना काहीच वाटलं नाही. आणि खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधव असतील, प्रिंट मीडियाचे असतील, यूट्यूबवाले आणि टी व्ही मीडिया, सर्व पत्रकार बांधवांनी हा विषय उचलून धरला व त्या ठिकाणी या शहरातील जनतेनं आंदोलन केलं, रास्ता रोको आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या त्या ठिकाणी आम्ही एन एच आयला सांगितलं की पंचवीस डिसेंबरपर्यंत या ठिकाणी सर्व्हिस रोड तात्काळ करून द्या, कारण अजून किती लोकांची तुम्ही जीव जाण्याची वाट बघत आहात. तर त्यांनी बावीस डिसेंबरला या ठिकाणी आपल्याला तात्काळ सर्व्हिस रोड केला, जेणेकरून आता होणारा अपघात कमी होतील आणि लोकांनी पण त्या सर्व्हिस रोडचा वापर करावा. शहरामध्ये अजून जे काही विषय असतील ते खरं तर पत्रकाराच्या माध्यमातूनच आम्हाला कळतात. आणि तुम्ही असे आहेत की बाबा समाजात जे काय गोष्टी घडतात ती खरी बाजू तुम्ही लोकांसमोर आणतात. मी म्हणतो की लोकशाही वाचवण्याचं काम खरं तर पत्रकार बांधव करतात आणि आम्ही त्याचं एक माध्यम असतो की बाबा त्यांनी आम्हाला सांगतात की ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. याच्या पुढच्या काळामध्ये देखील मी तुमचा एक लहान भाऊ म्हणून, मित्र म्हणून मला वेळोवेळी तुम्ही कुठलीही गोष्ट असू द्या ती मला कधीही सांगा तुम्ही, मी आपल्याला मी ते गोष्टी करण्यास तत्पर राहीन. या ठिकाणी मला बोलून माझा आदर सत्कार केला त्याबद्दल voiceofmedia टीमचे आभार मानून माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो.
फक्त सहा जानेवारीला म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनानिमित्त एकत्र येतो. वारंवार आपण सर्व समाजाचे कार्यक्रम कव्हर करतो. आताही आता सांगायचं तात्पर्य असं, आपला कार्यक्रम सुरू आहे. एका संघटनेचं निवेदन होतं, तिथल्या निवेदकांनी फोन केले पत्रकार, यातीलच काही पत्रकारांना तिकडे जावे लागले. म्हणजे अशी ही दोन्ही कसरत करावी लागत आहे. आजच्या कार्यक्रमाच्या औचित्याने आपण उपविभागीय अधिकाऱ्यांना आमंत्रित केलं होतं अध्यक्ष म्हणून, परंतु त्यांचे काही तांत्रिक बाबी आल्या मध्येच, तर त्या तांत्रिक अडचणीमुळे तेही उपस्थित राहू शकले नाहीत. दुसरे आपले छायाचित्रकार कालिदास मित्र हे काय आपण जे बातम्या लिहितो त्या बातम्याला जर तुम्ही वाचलं तर पूर्ण असं राखाणं वाचलं तर तुम्हाला त्यात काही वृक्ष वृक्ष वाटेल, पण त्यामध्ये जो फोटो असतो तो फोटो वेगवेगळ्या पद्धतीने अँगलनं काढून तो जो सर्व प्रिंट मीडियाला पुरवतात त्यांचाही सत्कार होता, पण तेही एका कार्यक्रमात अडकले, त्यामुळे तेही येऊ शकले नाहीत. दुसरे आपले सत्कार मूर्ती होते नगर परिषदेमध्ये शिक्षक म्हणून बरेच दिव वर्ष कार्य केले. कोरोना काळात अनेक गरजवंतांना त्यांनी मदत केली, त्यांचाही सन्मान होता, पण त्यांचेही ना नातेवाईक निधन झाल्यामुळे तेही तिकडे गेले. ते आपल्या कार्यक्रमाला तीन पाहुणे म्हणजे चार पाहुणे असताना त्यातले तीन पाहुणे त्यांना वेगवेगळ्या कारणामुळे अनुपस्थित राहत आलं. सोमनाथ आप्पांनी वेळेत वेळ काढून म्हणजे कसे आज जिल्ह्याची दिशा समितीची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये यांच्याकडे बरेच विषय असतात आणि ते मांडून त्या नसाला लावण्यासाठी सभागृहात यांना उपस्थित राहणं आवश्यक आहे. तरी पण त्यांनी त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आजच्या आपल्या छोटेखानी कार्यक्रमाला आपले पत्रकार बांधव उपस्थित राहिले. हा कार्यक्रम वृद्धिगत करण्यासाठी जे सर्वांनी सहकार्य केले त्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि सर्वांनी चहापाणी केल्यानंतर आपले आसन सोडावे. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्याबद्दल व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम पण चहापान झाल्यानंतर समाप्त.